आपण काळी पेटवली, पेटवल्यानंतर काय झालं काळीचा? थांबा, काळी विजल्यावर काय होते बघा. हा, काळी पेटवल्यानंतर काळीचा काय झाला? कोळसा झाला. काय होते बघा, कोळसा तयार होणार आहे का बघूया आपण कापूरचा. मग खाली त्याचा द्रव द्रव पदार्थ राहायला पाहिजे, पण खाली काही राहतोय का बघू. कापूर पेटवल्यानंतर हळूहळू कापूर काय व्हायला लागलाय? अदृश्य व्हायला लागलाय. कापूर पेटवल्यानंतर त्याचं द्रवरूप असं वाटते होत आहे, होय की नाही? पण डायरेक्ट त्याचं वायू रूपामध्ये रूपांतर होतंय. कापूर जाळल्यानंतर त्याचा कोळसा तयार झालाय का? झालाय तयार कोळसा? बघा बरं, शेवटी काय उरते का बघूया आपण. आता कापूर जसा जसा संपत आलेला आहे, तिथं काळं झालं, पण कापडा कापूर हा डायरेक्ट त्याचं वायूमध्ये रूपांतर झालं. खाली कोळसा राहिला का? नाही. आता हा कापूर आणि हे काय? डांबराच्या गोळ्या. डांबराची गोळी जी आहे ती स्थायू रूप आहे. स्थायू म्हणजे घट्ट पदार्थ आहे, पण काही दिवसांनी त्याचं डायरेक्ट वायूमध्ये रूपांतर होते, डायरेक्ट हवा बनते. हे वितळत नाही, डायरेक्ट हवा बनते. आणि हे याचं पण हे जर उष्णता दिली तर डायरेक्ट वायू बनतोय. हा, ही बघा मेण मेणबत्तीची गंमत बघा. खाली बघा टिपका पडतोय. कशाचा टिपका आहे रे तो? का बरं खाली वितळतंय ते? कारण मेणाला आपण काय दिली? उष्णता दिली. मेण मेण आहे, मेणाला उष्णता दिल्यावर काय होते? काय होते मेणाला उष्णता दिल्यावर? वितळते, ते पिघळते. स्थायू पदार्थाला उष्णता दिल्यावर स्थायू पदार्थाचं द्रव पदार्थात रूपांतर झालं, बरोबर का? मेण वितळायला लागलंय आहे ते थंडीमध्ये गोठते, बरोबर का? पाण्याला आकार कोणाचा मिळाला? टोपणाचा आकार मिळाला. हा, पाण्याला स्वतःचा आकार नाहीये, तो ज्या भांड्यात टाकू त्याचा आकार घेतो. आता झाकणामध्ये आहे म्हणून झाकणाचा आकार. आता पाणी बघा मी खाली ओतते, कुठला आकार मिळाला रे? फरशीवर ते पसरलंय, त्याला काही आकारच नाही मिळाला. जेवढं ते पसरलंय तेवढा त्याचा आकार झाला. पण आता पाणी बाटलीत आहे तर त्याला कुणाचा आकार मिळालेला आहे? बाटलीचा. खाली टाकलं तर तो पसरून गेला. पाण्याला स्वतःचा आकार आहे का? खिळ्याला स्वतःचा आकार आहे. सध्या या मेणबत्तीला तिचा आकार आहे आहे, पण मेणबत्ती जर वितळली तर तिला आकार राहणार आहे का काही?